अंजनगाव सुर्जी येथील सभेत भाजप खासदार अनिल बोंडे यांनी दर्यापूरचे आमदार गजानन लवटे यांच्यावर घराणेशाहीच्या मुद्द्यावरून प्रखर टीका करत राजकीय वातावरण तापवलं. आमदारकी ही माझ्या घरात, अंजनगाव सुर्जीचे नगराध्यक्षपद माझ्या घरात, नातू असता तर त्यालाही नगरसेवक करून उभं केलं असतं, अशा शब्दात त्यांनी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी वारंवार करत असलेल्या घराणेशाहीवरील टीकेचा संदर्भ देत लवटे यांच्यावर निशाणा साधला. बोंडे म्हणाले की शिवसेना नेते घराणेशाही विरोधात बोलतात, पण त्यांच्यासोबत असणारे अनेक नेते स्वतः घराणेशाहीला पोषक वातावरण निर्माण करतात. उद्धव ठाकरेंना ज्या घराणेशाहीचा आरोप भाजपवर करायचा आहे, तीच घराणेशाही त्यांच्यासोबतच्या आमदारांच्या भागात जोमात दिसते, असा टोला त्यांनी लगावला. अंजनगाव सुर्जीच्या सभेत बोलताना बोंडे यांनी स्थानिक पातळीवर लवटे यांच्या विरोधात असलेल्या नाराजीचाही उल्लेख केला. क्षेत्रातील विकास कामं, नागरिकांच्या समस्या, नगरपरिषदेमधील निष्क्रियता, नगरपरिषदेमधील निर्णय प्रक्रिया अशा विविध मुद्द्यांवर त्यांनी लवटे यांची उणीदुणी काढली. सभेला मोठी उपस्थिती पाहायला मिळाली असून बोंडे यांच्या भाषणाने परिसरातील राजकीय वातावरण ढवळून निघालं. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर त्यांचं हे विधान विशेष महत्त्वाचं मानलं जात आहे. बोंडे यांच्या वक्तव्यावर लवटे गटाकडून काय प्रतिसाद येतो, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
बाळासाहेब ठाकरे नंतर उद्धवजींना मिळालं. मोठे माणसं आहे, त्यांच्यावर आपल्याला बोलायचं नाही, पण त्याचंच अनुकरण अंजनगावमध्ये केलं. केलं का नाही केलं? लोकांना आमदार काय निवडून दिलं तर शिवसेनेत दुसरा माणूस भेटला काय? कोण भेटला? फक्त स्वतःचा पोरगा. खरं आहे का खोटं आहे? फक्त स्वतःचा पोरगा. म्हणजे आमदारकी माझ्या घरात आणि अंजनगाव सुर्जीचं नगराध्यक्षही माझ्या घरात, आणि अजून जर नातू असता तर त्याला नगरसेवकासाठी उभा केला असता. केला असता का नसता केला? मग हा भारतीय जनता पक्ष आहे का साधा कार्यकर्ता, इंजिनियर असलेला कार्यकर्ता, इंजिनियर असलेला कार्यकर्ता लोकांसाठी.